Sangli Anand talkies परिसरात चोरून बेकायदेशीर देशी दारू विक्री करणाऱ्या तरुणावर SANGLI शहर पोलिसांनी कारवाई केली. या व्यक्तीकडून सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तर रुपयांची बेकायदेशीर दारू जप्त केली आहे. राहुल अरुण हिंगमिरे, वय वर्ष चौतीस, राहणार जामवाडी, SANGLI असं कारवाई केलेल्या तरुणाचं नाव आहे. सदरची कारवाई बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांनी फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्रीवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिलेले आहेत. याप्रमाणे SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी हे बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी त्यांना संशयित राहुल हिंगमिरे हा मारुती रोडवरील आनंद टॉकीजजवळ भिंतीच्या आडोशाला सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या कब्जात देशी दारू ठेवून त्याची बेकायदेशीर विक्री करताना आढळला. यावेळी त्याला ताब्यात घेतले असता मोठ्या प्रमाणात देशी दारू सापडली. यावेळी त्याच्याकडून एकूण सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करत SANGLI शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.